नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला holi special संपूर्ण veg tali अगदी अर्धा तासामध्ये खूप सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आज मी तुम्हाला ग्रेव्ही टाईप वाटाणा मसाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे सर्व साहित्य घेतलेले आहे. सर्वात अगोदर आपण इथे एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, तो आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर मी इथे पातेले ठेवून घेतलेले आहे. पातेल्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचे आहे. पाणी घातले की थोडेसे मीठ घालून आपल्याला त्यामध्ये एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, तो सर्व वाटाणा पातेल्यामध्ये घालून घ्यायचा आहे व आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर इथे वाटाणा शिजत आहे तोपर्यंत आपण इथे ग्रेव्हीसाठी मसाला तयार करून घेऊया. तर मसाला तयार करण्यासाठी गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून पॅनमध्ये घालून घेतलेले आहेत. थोडेसे तेल घालायचे आहे व आपल्याला कांदा लाल होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान लाल होईपर्यंत भाजत आहे तोपर्यंत मी इथे 2 मीडियम आकाराचे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. तेही आपल्याला टोमॅटो कांद्यामध्ये घालायचे आहेत व एक दालचिनीचा तुकडा, 10 ते 12 आपल्याला काजू घालून घ्यायचे आहेत. तर हे सर्व साहित्य आपल्याला छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे कांदा टोमॅटो छान लाल होईपर्यंत आपला भाजत आहे तोपर्यंत आपल्या इथे मसाला छान भाजून तयार झाला की आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून घ्यायचा आहे. तर मसाला इथे थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे पुऱ्या बनवण्यासाठी कणिक मळून घेऊया. तर इथे मी ताट घेतले, ताटामध्ये आपल्याला हे सर्व गव्हाचे पीठ चाळून घ्यायचे आहे. त्याचबरोबर सर्व गव्हाचे पीठ चाळून झाले की आपल्याला त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला थोडे थोडे करून पाणी घालून हे पीठ घट्टसर असे मळून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला हे सर्व पीठ मळून घ्यायचे आहे. तर पुरी बनवण्यासाठी आपल्याला पीठ थोडे घट्टच मळायचे आहे. तर मी तुम्हाला दाखवते, अगदी ह्या पद्धतीने पीठ मळून घेतलेले आहे. थोडेसे तेल लावून आपल्याला हे पीठ परत मऊ करायचे आहे व झाकण ठेवून आपल्याला हे 20 मिनिट बाजूला ठेवून द्यायचे आहे. तर इथे आपले पुरीसाठी पीठ मळून तयार झालेले आहे. इथे आपला मसालाही थंड झालेला आहे. थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला मी घालून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला इथे थोडीशी कोथिंबीर व लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. लाल मिरची पावडर घालून झाली की आपल्याला झाकण ठेवून थोडेसे पाणी घालून आपल्याला हे वाटण बारीक तयार करून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीचे वाटण आपले तयार करून झाले की इथे शिजून घेतलेला वाटाणा आपला एका चाळणीमध्ये बाजूला काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण इथे आता भाजी तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरी घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये तयार केलेले वाटण, सर्व वाटण आपल्याला इथे कढईमध्ये घालून घ्यायचे आहे. तर सर्व वाटण मी इथे कढईमध्ये घालून घेतलेले आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व वाटण छान परतायचे आहे. परतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला घरगुती काळा मसाला 2 चमचे घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेतलेले आहे. 1 चमचा किचन किंग मसाला घालून घेतलेला आहे.
त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये थोडीशी हळदी पावडर घालून घ्यायची आहे व चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. हे सर्व मसाले मी ह्यामध्ये घालून घेतले की आपल्याला तेल सुटेपर्यंत कढईमध्ये छान परतून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने सर्व मसाले मी इथे कढईमध्ये छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. तर बघू शकता ग्रेव्हीला छान तेल सुटलेले आहे. तर आपल्याला हे सर्व मसाले व ग्रेव्ही परतताना आपल्याला गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरच आपल्याला हे छान ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व ग्रेव्ही छान अशी तेल सुटेपर्यंत परतून झाली की आपल्याला त्यामध्ये शिजून घेतलेला वाटाणा आहे तो सर्व वाटाणा आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. घातल्याच्या नंतर व्यवस्थित असं आपल्याला ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आपल्याला थोडेसे त्यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. तर आपण ग्रेव्ही टाईप वाटाणा मसाला बनवणार आहे, तर त्यासाठी आपल्याला पाण्याचा वापर अगदी थोडा करायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित असे आपली इथे ग्रेव्हीमध्ये घातलेले पाणी आहे ते आपल्याला वाटाण्यामध्ये छान असे शिजले जाईल. तर इतके पाणी आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर एवढे पाणी मी इथे घालून घेतलेले आहे. तर घातल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाले की आपल्याला गॅस कमी करायचा आहे. कमी गॅसवर आपल्याला ही ग्रेव्ही व वाटाणा छान असा शिजून द्यायचा आहे. तर बघू शकता 5 मिनिट मी ही वाटाणा छान शिजून देणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्या वाटाण्याच्या भाजीला तरी खूप छान आलेले आहे. तरी ते छान शिजत आला की त्यामध्ये मी थोडीशी इथे कस्तुरी मेथी घालून घेतलेली आहे. कस्तुरी मेथीमुळे आपल्या भाजीला चव अगदी छान अशी येते. तर कस्तुरी मेथी घातल्याच्या नंतर मी इथे व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेले आहे. तर बघू शकता अगदी छान तरीदार अशी आपली इथे ग्रेव्ही टाईप मसाला वाटाणा भाजी बनवून तयार झालेली आहे. तर इथे आपली इथे वाटाण्याची भाजी बनवून तयार झाली की मी बाजूला आता इथे जिरा राईस तयार करून घेणार आहे. तर जिरा राईस तयार करून घेण्यासाठी मी इथे 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळेस छान असा चोळून हाताने धुवून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने बासमती तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतल्यामुळे आपला जिरा राईस आहे तो एकदम सुटसुटीत असा होतो. तर इथे स्वच्छ बासमती तांदूळ धुवून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये पाणी घालून त्या 5 मिनिट भिजण्यासाठी ठेवलेला आहे. त्याचबरोबर इथे बाजूला कुकर ठेवून घेतला आहे. कुकरमध्ये 1 चमचा तेल घालून घेतले आहे. तेल छान गरम झाले की 1 चमचा जिरे घालायचे. जिरे आपल्याला छान तडतडून द्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने जिरे छान तडतडून झाले की स्वच्छ धुवून घेतलेला बासमती तांदूळ आहे तो कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे व चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. तर आपण 1 वाटी बासमती तांदळासाठी आपण 1 वाटी पाणी घालून घेणार आहे. तर आपण बासमती तांदूळ भिजत ठेवल्यामुळे आपल्याला जास्त पाणी लागत नाही. तर त्यासाठी आपल्याला एकदम मोकळा सुटसुटीत जिरा राईस तयार करण्यासाठी 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी पाणी बस होते. तर ह्याचे झाकण लावून मी हा तांदूळ शिजून घेणार आहे. तर इथे आपला जिरा राईस बनवून तयार झालेला आहे. त्याचबरोबर आपण इथे मळून घेतलेली पुऱ्यासाठी कणिक आहे ती पण छान मऊ करून घेतलेली आहे. मी ते 2 चपाती एवढी कणिक घेऊन त्याची गोल अशी चपाती लाटून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी पोळपोटा एवढी याची चपाती लाटून घेणार आहे. तर याला तेल न लावता आपल्याला दोन्ही बाजूनी ही उलटीपालटी करून थोडीशी जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने छान अशी मोठी चपाती लाटून झाली की मी इथे एक टोपण घेतलेला आहे व टोपणाच्या साहाय्याने मी पुऱ्या तयार करून घेणार आहे. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने गोल अशा पुऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. तर अगदी ह्या पद्धतीने तुम्ही पुऱ्या केल्या तर पटकन अशा होतात व अगदी आकारी पुऱ्याला छान असा गोल येतो. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी इथे पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर सर्व पुऱ्या आपल्याला ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहेत. तर आपल्या इथे सर्व पुऱ्या मी इथे बाजूला तयार करून घेतल्या आहेत. तर पुऱ्या तळण्यासाठी गॅसवर इथे कढई ठेवून घेतलेली आहे. तर पुऱ्या तळायच्या अगोदर मी इथे दुकानात भेटते ती विकत्रीची बॉबी मी इथे अगोदर कढईमध्ये तळून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने मी सर्व बॉबी इथे कढईमध्ये थोडी थोडी करून घालून घेणार आहे व अगदी कमी गॅस करून आपल्याला ही बॉबी तळून घ्यायची आहे. तर ही बॉबी लवकर तळली जाते, त्यासाठी आपल्याला कमी तेलामध्येच ही बॉबी तळून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने सर्व बॉबी मी इथे तळून घेतलेली आहे. बॉबी तळून झाल्याच्या नंतर गॅसवर त्याच कढईमध्ये आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर एक एक करून पुरी आपण इथे तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता अगदी टम ह्या पद्धतीने पुऱ्या केल्या तर अगदी टम अशा छान फुगतात. तर ह्या पद्धतीने दोन्ही बाजूने आपली टम छान अशी पुरी फुगलेली आहे व आपली कमी तेलकट ही पुरी तयार होते. तर ह्या पद्धतीने दोन्ही बाजूने छान लाल होईपर्यंत आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी छान अशी पुरी तळून झालेली आहे. तर सर्व पुऱ्या आपल्याला इथे तेलामध्ये छान तळून घ्यायच्या आहे. तर पुऱ्या तळताना आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे, जास्त कमी व जास्त फुल गॅसवरही आपल्याला पुऱ्या तळायच्या नाहीत. कमी गॅसवर तळल्या तर पुऱ्या फुगणार नाहीत व जास्त गॅसवर पुऱ्या तळल्या तर पुऱ्या लाल होतील, त्यासाठी मीडियम गॅसवर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. संपूर्ण स्वयंपाक आपला बनवून तयार झालेला आहे. तर ताटामध्ये मी तुम्हाला सर्व पदार्थ इथे काढून दाखवते. तर सर्वात अगोदर मी इथे मोकळा सुटसुटीत तयार करून घेतलेला जीरा राईस ताटामध्ये काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे घरी केलेला अर्धा लिटर दुधापासून तयार केलेला दह्याचा श्रीखंड बनवलेला आहे, तोही मी व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे व काल तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. ग्रेव्ही टाईप मसाला वाटाणाही मी बाजूला ठेवून घेतलेला आहे. त्याचबरोबर बाजूला मी इथे मसाला भेंडी ठेवून घेतलेली आहे. मसाला भेंडीचा व्हिडिओ शूट करताना माझा मोबाईल हँग झाल्यामुळे मसाला भेंडीचा व्हिडिओ शूट झाला नाही, त्यामुळे सर्वांना सॉरी. लवकरच मी मसाला भेंडीचा व्हिडिओ अपलोड करीन. त्याचबरोबर मी इथे बाजूला कमी तेलकट अशा टम फुगलेल्या पुऱ्या ठेवून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता अगदी मस्त छान अशी इथे पुऱ्या ठेवून घेतल्या की आपण त्यामध्ये बाजारचे विकत आणलेले बॉबी मी तळून घेतलेले आहेत, ते मी इथे ताटामध्ये घालून घेते. त्याचबरोबर तुम्हाला आवडते सॅलड तुम्ही ठेवून घेऊ शकता. तर बघू शकता अगदी सिंपल साध्या सोप्या पद्धतीने अगदी अर्धा तासामध्ये holi special आपली इथे संपूर्ण व्हेज थाळी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अगदी सोप्या पद्धतीने सर्व पदार्थ मी तुम्हाला आज बनवून दाखवलेले आहेत. तर तुम्ही पण ह्या पद्धतीचे पदार्थ एकदा नक्की बनवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी लवकरच नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.